दिवस प्रभूचा आहे, उल्हास व आनंद करू. किती थोर तो
मत्तय शुभवर्तमान याचा 12वा अध्याय 34 आणि 35 वचन आपण वाचणार आहे. अहो सापाच्या पिल्यांनो, तुम्ही वाईट असता तुम्हाला चांगल्या गोष्टी कशा बोलता येतील? कारण अंतःकरणात जे भरून गेले आहे तेच मुखावाटे निघणार. चांगला माणूस आपल्या चांगल्या भंडारातून चांगले काढतो आणि वाईट माणूस आपल्या वाईट भंडारातून वाईट काढतो. आज आपण पाहणार आहे की अंतःकरणात जे भरून गेले आहे तेच मुखावाटे निघणार. प्रियानो, अंतःकरणामध्ये काय भरलेलं आहे हे आपल्या स्वतःला माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही आपल्या अंतःकरणामध्ये काय भरतो? तुम्ही चांगले आहात किंवा वाईट आहात हे तुमच्या अंतःकरणात काय भरलेलं आहे ह्यावरून अवलंबून आहे. कारण वचन सांगते जे अंतःकरणामध्ये आहे ते मुखावाटे निघणार. म्हणून तुमच्या अंतःकरणामध्ये काय भरलेलं आहे? कारण सैतानानं हवा नावाच्या स्त्रीला एदेन बागेमध्ये सांगून वाईट भरले आणि हवेपासून आदामापर्यंत आणि आदामापासून पृथ्वीवरील सर्व मानवजातीमध्ये आज वाईट भरत आहे. याचं एक कारण की सैतानानं हवेला फसवलं आणि तिच्यामध्ये एक असं वाईट भरलं, परमेश्वराच्या आज्ञाचं पालन न करण्याविषयी होतं ते. आणि म्हणूनच आज हवा आदामापासून संपूर्ण सृष्टीवरतील लोकांच्यामध्ये वाईट भरलेलं आहे आणि वाईट आहे. परंतु देवाची इच्छा आहे की येशूच्याद्वारे आम्ही चांगलं भरू शकतो, कारण येशूने आपले अंतःकरण शुद्ध केलेलं आहे. प्रियानो, कसं आम्ही आपलं अंतःकरणामध्ये भरू शकतो? मार्क याचा चौथा अध्याय आणि 23 आणि 24 वचन आपण वाचूया. या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, कोणाला ऐकाव्यास कान आहेत तर तो ऐको. पुन्हा तो त्यांना म्हणाला, तुम्ही जे काही ऐकता त्याविषयी सावध राहा. ज्या मापाने तुम्ही मापून द्याल त्याच मापाने तुम्हाला परत देण्यात येईल, किंबहुना तुम्हाला जास्तही देण्यात येईल. म्हणजे पहिली गोष्ट कसं आम्ही भरू शकतो? जे तुम्ही ऐकता त्याने तुम्ही भरता. म्हणून काय ऐकत आहात याविषयी सावध वचन इथं म्हटलेलं आहे की तुम्ही जे काही ऐकता त्याविषयी सावध असा. कारण पहिली गोष्ट, तुम्ही ऐकण्याच्याद्वारे तुमचं अंतःकरण भरू शकता. जर तुम्ही वाईट ऐकत आहात तर तुम्ही वाईट भरणार. म्हणजे बोलणारा जो व्यक्ती आहे तो जर तुम्हाला वाईट काही सांगत आहे, त्याचे वाईट शब्द तुमच्या अंतःकरणामध्ये वाईटच भरणार. आणि म्हणूनच पहिली गोष्ट आहे की तुम्ही जे काय ऐकता त्याविषयी सावध असा. अजून एक वचन आम्ही पाहणार आहे, स्तोत्रसंहिता याचा पहिला अध्याय आणि पहिलं वचन. या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की जो पुरुष दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही, पापीजनाच्या मार्गात उभा राहत नाही आणि निंदकाच्या बैठकीत बसत नाही, तर परमेश्वराच्या नियमशास्त्रात रमतो, त्याच्या नियमशास्त्राच्या रात्रदिवस मनन करतो, तो धन्य. इथं असं म्हटलेलं, निंदकाच्या बैठकीत बसत नाही. म्हणजे तुम्ही काय ऐकताय त्यानंच तुम्ही भरत आहात. म्हणजे पहिली गोष्ट आहे ऐकण्याविषयी सावध असा. दुसरी गोष्ट मला सांगायची आहे की जे तुम्ही बोलता त्याने तुम्ही भरता. मार्क याचा चौथा अध्याय आणि आम्ही परत एक वार वचन वाचणार आहे, 24 वचन. इथं असं म्हटलेलं आहे, पुन्हा तो त्यांना म्हणाला, तुम्ही जे काही ऐकता त्याविषयी सावध राहा. ज्या मापाने तुम्ही मापून द्याल त्याच मापाने तुम्हाला मापून देण्यात येईल. म्हणजे दुसरी गोष्ट आहे, जे तुम्ही बोलता, तुम्ही काय दुसऱ्याला देत आहात त्यानंच तुम्ही भरत आहात. म्हणून आमचं ऐकणं आणि आमचं बोलणं याच्याकडं आम्ही लक्ष दिलं पाहिजे. अजून एक वचन आम्ही वाचूया, पहिले करिंथ याचा पहिला अध्याय आणि 10वं वचन. या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, बंधुजन हो, आपला प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्या नावाने मी तुम्हाला विनंती करतो की तुम्हा सर्वांचे बोलणे सारखे असावे, म्हणजे तुम्हामध्ये फुटी पडू नयेत. म्हणजे आमचं बोलणं सारखं असावं. आणि म्हणूनच दोन गोष्टी आम्हाला पाहायला मिळतात. आपलं अंतःकरण आम्ही कशानं भरत आहे. पहिली गोष्ट, जे तुम्ही ऐकता त्यानं तुमचं अंतःकरण भरता, म्हणून ऐकण्याविषयी सावध असा. आणि दुसरी गोष्ट, जे तुम्ही बोलता त्यानंच तुमचं अंतःकरण भरलं जातं, म्हणून बोलण्याविषयी देखील सावध असा. देवबाप तुम्हा सर्वांना आशीर्वाद करो. आमेन, आमेन.